नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची पारंपरिक आणि खास अशी तिळगुळ चिक्की. मकर संक्रांती आली की तिळगुळाशिवाय सणच अपूर्ण वाटतो, नाही का? ही चिक्की खूप सोपी आहे, कमी साहित्याची आणि चवीला एकदम खमंग. चला तर सर्वप्रथम मी एक कप इथे तीळ घेतले आहेत आणि गूळ कट करून घेतलेला आहे. आता कढई गरम झाली की मंद आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून झाले की त्याच कढईमध्ये आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी एक कप तिळांकरिता दीड कप गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चम्मच पाणी टाकून त्याला वितळून घेतलेला आहे. आता मी इथे तूप ॲड करते आहे एक चम्मच आणि मी सिलिकॉन मॅटवर आज चिक्की बनवणार आहे, तर मी त्याला पण तूप लावून घेतलेलं आहे. आता पाक चेक करूया. तुम्ही बघू शकता पाक हाताने दबतो आहे, म्हणजे तो आता खूप नरम आहे, तर त्याला परत थोडं शिजवायची गरज आहे. आता परत एकदा आपण पाक तयार करूया. बघा आता पाकाचा चांगला गोळा बनतो आहे, म्हणजे आपला पाक पूर्णपणे तयार आहे. आता त्याच्यामध्ये तीळ टाकून आपण हलवून चांगलं मिक्स करून घेऊ. आता याला आपण सरळ सिलिकॉन मॅटवर टाकून घेऊ आणि हलकं थंड होऊ देऊ. गरम गरम आपण चिक्की लाटली की ती लाटण्याला चिपकते, म्हणून थोडं थंड होऊ देऊ. लाटण्याला सुद्धा आपण तूप लावून घेऊ आणि मग चिक्की लाटून घेऊ. चिक्की लाटून झाली आहे. आता आपण त्याचे काप करून घेऊ. इथे आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. गूळ जास्त शिजवू नका, नाहीतर चिक्की कडक होईल. सगळं काम पटकन करा, कारण गूळ लवकर सेट होतो. आणि झाली आपली स्वादिष्ट कुरकुरीत तिळगुळ चिक्की. मकर संक्रांतीसाठी एकदम परफेक्ट रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.